नमस्कार, कार्यारंभमध्ये मी अनुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता आपल्या सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. आज आपण आलेलो आहोत VIP आर्ट्समध्ये आकाश दळे यांच्याकडे. ते स्वतः कारागीर आहेत आणि गणपती बाप्पांच्या सुंदर सुंदर मूर्ती ते घडवतात. आज आपण जाणून घेणार आहोत मूर्ती घडवण्यापासून ती बाजारात विक्रीला जाईपर्यंतचा प्रवास. चला तर मग. नमस्कार आकाश, कार्यारंभमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार मॅडम. ओके.
तुम्ही आता ही छान मूर्ती घडवताय. मी पहिला प्रश्नच तुम्हाला तो विचारणार आहे की ही मूर्ती घडवताना ह्या थीम बद्दल मला जरा सांगा.
हं,
तुम्ही वर मला रामलला दिसतायत, तर कुठल्या ह्यानी ही मूर्ती तुम्ही घडवली आहे?
हं. आता हे जे आता एक नवीन पॅटर्न मध्ये हे बघा हे.
हम्म
आता हे जे एक राम मंदिर जे झालतं तेव्हापासून एक रामाची एक गेल्या वर्षी एक नवीन आलती.
हम्म हम्म हो,
ह्या वर्षी एक आपण एक नवीन तयार केली.
बर
तर याच्यामध्ये एक रामाची मूर्ती एक सध्या ट्रेंडिंगला आहे, म्हणजे भरपूर मागणी आहे त्याला.
बर बर
हा, आज बी एक व्हाईटवर बुकिंग झाले एवढ्या मागण्यात आज.
बर बर.
आणि एक कोणी आलं की त्यांच्या एक कस्टमरच्या एक तोंडात एक नाव आहे किंवा आम्हाला हाच हवा आहे, रामललाच हवा आहे.
अच्छा,
<chuckles> मग ते मग रामलला 6 फूट असो, 7 फूट असो, 8 असो, 9 असो किंवा 10 असो. हा, सध्या ट्रेंडिंग मध्ये हाच आहेत.
त्याच्यामुळे सध्या ट्रेंडिंग मध्ये तर रामलल्लाच आहेत.
हा. हम्म.
ठीक आहे. दरवर्षीच्या ज्या आता मूर्त्या तुम्ही घडवता आणि तेव्हा होणारी महागाईमुळे होणारा खर्च, रंगकाम आहे, आता तुम्ही रंगकाम करताय किंवा इतर जो खर्च असतो साहित्याचा, तर तो वाढतच जातो दरवर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
तर महागाईमुळे काही बदल झालाय का आणि मूर्तींच्या किमतीवर काही परिणाम होईल का त्याचा?
हा. हम्म. नाही झाला ना मॅडम, महागाईमुळं बदल झाला ना. कारण जिथून सुरुवात व्हायची तिथंच महागाई झाल्यामुळं पुढं बी एक मागणी असणार ना.
हम्म
कारण जी आज समजा 10 रुपयाला बॉटल येत असेल ती जरा 20 रुपयाला भेटत असेल उदाहरणार्थ एक.
हम्म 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 हम्म.
तर इकडं मंजुरी आली किंवा जे कारागीर आले, त्यात मूर्ती आले, त्याच्यामध्ये भरपूर मागणी वाढतच चाललेली आहे.
बरोबर. हो.
हम्म.
हम्म हम्म हम्म. त्याच्यामुळे सगळ्याच किमतीवर पण परिणाम होऊ शकतो.
हा. हम्म.
तरी पण तुम्हाला काय वाटतं किती टक्क्यांपर्यंत ही वाढ असू शकते?
एक 35 ते 40% मॅडम वाढ झाली.
यावेळी किमती वाढणार आहेत.
हा, ह्या वर्षी. हा.
ठीक आहे. आणि आपल्याकडे पर्यावरण पूरक गणपती बनवावा किंवा तशाच मूर्त्या असाव्यात यासाठी शासन आग्रही भूमिका घेत आहे, पण तुमच्यापर्यंत त्यांची मदत येते का?
नाही मॅडम, त्यांची आणखीन तर इथपर्यंत आपल्यापर्यंत मदत तर काही आलेली नाहीये.
हम्म हम्म.
आणि एक आतापर्यंत तशी काही आपल्याला अडचण आलेली नाहीये, आपण जसं मूर्त्या बनवतो तसं.
अच्छा, मग शाडू मातीच्या मूर्त्या तुम्ही बनवताय की POP कडेच तुमचा भर आहे जास्त?
हम्म. नाही, आपण एक POP कडेच जास्त भर आहे.
बर.
आणि एक जे कस्टमर आपल्याकडे जे मूर्त्या मागण्यासाठी येतात, तर शाडू मातीची मूर्ती आपल्याला एकही कस्टमरने आतापर्यंत मागितलेली नाहीये.
हम्म हम्म हम्म. मागितलेलीच नाही.
हा, एक आपल्याला सगळ्या POP मध्ये आहे. कारण जेवढी POP मूर्तीला फिनिशिंग येते तेवढी शाडू मातीला येत नाही मॅडम.
अच्छा, ओके. म्हणजे फिनिशिंग हा एकच मुद्दा असू शकतो की अजून काही?
हा, फिनिशिंग नाही, हा फिनिशिंग एक हो किंवा कलर काम हो किंवा त्याच्यात म्हणजे प्रदूषण आता जे काढलं होतं आता एक महाराष्ट्र शासनाने, पण त्याचं एक प्रदूषण बी होत नाहीये.
बर. हम्म हम्म.
आता त्याच्या बारीक बारीक काही गोष्टी आहेतच.
बर, ठीक आहे.
हम्म.
म्हणजे शाडू मातीची मागणीच नाहीये थोडक्यात.
हम्म.
बरं, आता तुम्ही मला एक सांगा की जेव्हा तुम्ही ह्या मूर्त्या बाजारात नेता तर तिथे नेण्यापर्यंतचे काही परवाने परवानग्या असतात का?
हम्म.
म्हणजे नगरपालिकेच्या, पोलिसांच्या किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या, त्याच्यातून तुम्हाला सामोरे जाताना काही अडचणी येतात का?
नाही, तशा तर येत नाही तर, पण एक मूर्तीची जी उंची आहे त्याच्यावर येतात.
हम्म हम्म.
मग एक तर 15 फूट, 16 फूट अशा वरती जेवढे आहेत त्याच्या उंचीवर एक आहे.
हा हा. बर.
हा, बाकीच्या असतील किरकोळ, पण म्हणजे आतापर्यंत काय अडचण आलेली नाहीये.
ओके.
हम्म.
आणि आतापर्यंत म्हणजे तुमची कितवी पिढी आहे मला जाणून घ्यायला आवडेल.
माझी एक मॅडम ही चौथी पिढी बघा.
बर.
हा, एक माझे आजोबा हो, पंजोबा हो, माझे वडील हो किंवा काका हो, माझी एक जॉईंट फॅमिली.
बर.
आणि एक मला हे जे एक काम शिकवतात हे, म्हणजे मी लहानपणीपासून शिकलेलं माझे काकाने, अर्जुन काका दळे, हा, यांनीच मला शिकवलंय.
बर. हम्म हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे आज माझं इथपर्यंत सुरू आहे.
बर.
हम्म.
आणि आता सध्या जसं रामलल्ला ट्रेंडिंग मूर्तीमध्ये म्हणतात तसं दुसऱ्या कुठल्या मूर्त्यांना जास्त मागणी? कारण तुमच्याकडे खूप सुंदर मूर्त्या पाहायला मिळतात.
नाही, मग एक रामलाल हो, एक बालाजी आहे, एक राधाकृष्ण आहे, रिद्धी सिद्धी, सगळे भरपूर नवीन नवीन मूर्त्या आपल्यापाशी अवेलेबल आहेत सध्या.
हम्म. बर. बर.
आणि जेवढे आपल्याला भरपूर मागण्या आहेत, जे आपल्यापाशी मूर्त्या सध्या आहेत त्या दुसऱ्या कोणाकडे नाही आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा, म्हणजे नवनवीनच आपल्यापाशी सगळ्या बघायला भेटतील. मग 1 फूट हो, 2 फूट हो, असे 10-12 फुटापर्यंत आपल्यापाशी सध्या अवेलेबल आहेत.
बरं. आणि तुम्हाला म्हणजे आता तर तुम्ही स्वतःच या ह्याच्यामध्ये आहात, पण इथून पुढची तरुण पिढी या व्यवसायात उतरण्यासाठी उत्सुक आहे का? लहान लहान मुलं पण तुमच्या घरातले यात इंटरेस्टेड असतात का?
हा, आहे मॅडम, उत्सुकता आहे. एक त्याला लहानपणीपासून एक बाप्पाची आवड आहे, म्हणजे आवड लागलेली.
हम्म हम्म. हम्म
कारण जे हे पेंटिंग काम, हे जे काही बी हो, एक मूर्ती घडवण्यापासून तर एक पेंटिंग काम जे कम्प्लीट होण्यापुरतं, कम्प्लीट करण्यापर्यंत सगळ्याला आवड आहे.
हम्म हम्म.
माझ्या घरचे का असो किंवा माझे मित्र कंपनी कोणी बी.
हो.
आता ज्यांना कामाची गरज आहे ते सुद्धा येतात बाबा की दादा मला काही काम आहे का, आपण त्यांना बी काम दिलेलं आहे.
हम्म. हो, बरोबर. बरोबर आहे.
हो कर आपण त्याला असं हाताला धरून शिकलेलं आहे किंवा हे असं करावं लागतं, तसं करावं लागतं.
बरं.
हा, आणि आपल्यामुळं एक जे छोटे मोठे जे समजा ज्यांना हा कामाची गरज आहे, हा, तर त्यांना आपण एक काम दिलेलं आहे इथं.
आणि कामाची गरज आहे. हम्म हम्म.
हम्म.
मी येताना तुमच्याकडे महिला वर्ग पण पाहिलाय खूप, त्यांना पण रोजगार उपलब्ध करून देताय तुम्ही.
हम्म.
मला एक सांगा, ह्या मूर्त्या कधीपासून तुम्ही बनवायला सुरुवात करतात? किती काळ जातो मूर्ती बनवण्यासाठी?
मूर्ती एक मॅडम, हे जे माझं काम सुरू होतं, एक आपलं दिवाळीला सुरू होतं.
बर.
आपल्याला होता होईल तेवढं लवकर सुरू करावं लागतं, तेव्हाच ते आटोप्यामध्ये येतं काम.
बरोबर.
हा, तर माझं कमसे कम 8 ते 9 महिने काम सुरू होतं हे लगेच.
बर.
म्हणजे आता माझ्या दिवाळीला तरी दुसरं काम सुरू होणार आहे.
अच्छा.
म्हणजे मला पुढल्या वर्षीची बी आजच ऑर्डर आहे, मला 1000 मूर्त्याची आज ऑर्डर आहे. पण माझ्याशी तेवढं काम होत नाही मॅडम आज.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
मला आज बी एवढ्या भरपूर मागण्या आहेत आज बी, पण माझ्यापाशी मंडळाला मूर्ती सुद्धा दाखल नाहीये.
अच्छा.
हा, मागणी जरी असली तरी माझ्यापाशी मूर्त्याच नाही मॅडम.
हम्म हम्म. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात गणपती येतो तर तुम्हाला हे सगळ्या मूर्त्या व्यवस्थित ठेवण्यासाठी काय करावं लागतं?
हम्म.
किंवा मूर्ती बनवली आता ती वाळवायची आहे, तर पाऊस वगैरे असेल, हवामानातील काही बदल असतील, त्याला कसं तुम्ही सामोरे जाता?
हम्म. हम्म. हे जे माल आपण बनवतो, एक तर एक पावसाळ्याच्या आधी बनवून ठेवतो तो.
हम्म हम्म. हो.
हा, एक उन्हाळ्याच्या महिन्यातच करून ठेवतो तो.
हम्म.
आणि एक आलीच अडचण आपण पावसाळ्या महिन्यात, तर एक जेव्हा बनवली आपण तेव्हा आपण सुकण्यासाठी त्याची व्यवस्था करतो आणि त्याला झाकण्यासाठी आपले असं पन्न्या वगैरे ते आहेत आपल्या, हा आपण टाकून ठेवतो तो.
हम्म. टाकून ठेवतो. आता गणपती बाप्पा म्हणले की प्रत्येक जणच त्याच्या मागे भावनिक असतो खूप.
हं.
आम्ही घरात गणपती आणतो 10 दिवस, 1.5 दिवस, 5 दिवस, तरी सुद्धा एक भावनिक नातं निर्माण होतं.
हं.
तुमच्यासाठी तर बरेच महिने बाप्पा तुमच्या जवळ असतो आणि आता हीच मूर्ती उद्या समजा मंडळात जाणार आहे किंवा कोणाच्या घरी जाणार आहे, तेव्हा तुमच्या मनातल्या भावना काय असतात?
हं. भावना आता मॅडम सवयच लागलेली 24 तास. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी 12-1 म्हणजे टाइम टेबल कळतच नाही. त्याच्यासमोर आपला ताण नाही, भूक नाही. सकाळी जे सुरू झालं तर संध्याकाळीपर्यंत म्हणजे आपण बाप्पाच्या उशालाच असतो कधी बी.
खरंय.
हा.
तर बाप्पा जाताना तुमची काय भावना असते?
आता काय सांगू शकत नाही मॅडम, आता काय बोलू शकतो. <chuckles>
तुमच्या खूप सुंदर मूर्ती आहेत आणि या गणेशोत्सवात तुमच्या मूर्ती खरंच सगळ्यांच्या घराघरात मंडळात जाणार आहेत. तुम्हाला शुभेच्छा आकाश. कार्यारंभ असेच विविध विषय घेऊन तुमच्यापर्यंत येणारच आहे. कार्यारंभच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा हा व्हिडिओ आणि शेअरही करा जर तुम्हाला आवडला असेल तर. तुर्तास धन्यवाद.